नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ट्विस्ट येणार बघा मित्रांनो. म्हणजे प्रतिमाने महिपतला ओळखलंय आणि ती आता घरच्यांना सगळं काही सांगणार आहे. होतं काय, आपण आजच्या भागात बघितलंय की मंदिरात महिपतला बघितल्यानंतर प्रतिमा बेशुद्ध पडली असते आणि घरी घेऊन आल्यानंतर मात्र साईला डाऊट आला असतो की ही नक्कीच महिपतला पाहून बेशुद्ध पडली आहे, म्हणून ती महिपतचा फोटो तिला दाखवते आणि ते फोटो बघून ती आणखीनच घाबरते. मग तिला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं आहे. मग उद्याच्या भागामध्ये अर्जुन तिला सांगत असतो की मागे नाही का मधुभावना ज्या मुलीमुळे खुनाचा शिक्षेचा आरोप झाला, खुनाचा आरोप झाला, ती मुलगी म्हणजे महिपतची मुलगी आहे ही. मग त्या महिपतचा काय संबंध आहे का? तू त्यांना कधी बघितलंयस का? कधी भेटलीस का? रविराज पण ते विचारतोय की तुझा आणि त्याचा काय संबंध आहे? तू त्याला कधी बघितलंय? तुला त्यांनी काही इजा करायचा प्रयत्न केलाय का? मग मात्र प्रतिमाला तर सगळं ॲक्सिडेंट वगैरे आठवत आहे आणि मग ती बोलते ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट. मग मात्र रविराज आपल्याला भयंकर चिडलेला दिसतो मित्रांनो. तो म्हणतो या ॲक्सिडेंटशी जर महिपतचा संबंध काही असेल तर मी माझ्या हाताने त्या महिपतचा गळा घोटेन. म्हणजे मित्रांनो लवकरच लवकरच या मालिकेत ना खूप मोठे मोठे ट्विस्ट येणार मित्रांनो, कारण सचिनचं पण रहस्य सगळ्यांसमोर उघडं होणार आहे, प्रतिमाचं मेमरी वापस येणार आहे आणि शेवटी बबली कोण हे पण सगळ्यांना कळणार आहे. म्हणजे मालिका खूप फास्ट ट्रॅकवर चालली आहे. पुढचा भाग जरूर बघा. पुढचा भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल लाईक आणि शेअर करून कमेंट करा. बट या पुढच्या भागात तोपर्यंत काळजी घ्या.